राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची महत्वाकांक्षी योजना सध्या म्हणजेच जलयुक्त शिवार योजनेचा फायदा होताना बघायला मिळतोय. महाराष्ट्र सुजलम सुफलम कृषी क्षेत्राचा होणार विकास आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही महत्वाकांक्षी योजना असल्याचं आता विकासाची गंगा गावागावात बघायला मिळणार आहे.
महायुती सरकारनं पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी महत्त्वाकांक्षी जलयुक्त शिवार ही योजना तयार केली आणि या योजनेचा फायदा तब्बल 1 लाख शेतकऱ्यांना झाला. या अनोख्या सिंचन योजनेमुळे महाराष्ट्राची पाणीटंचाई कमी होण्यास मदत तर झालीच, त्याशिवाय भूजल पातळीत वाढ होऊन विहीर व तलावाचीही पाण्याची पातळी वाढली. जलसंधारण प्रकल्पामुळे रोजगाराची संधी निर्माण करण्यात महायुती सरकारला यश मिळालं आहे. शेतकऱ्यांच्या पिकाला उन्हाळ्यात पाणी या शेततळ्यामुळे मिळाल्यानं त्यांच्या कृषी उत्पन्नात वाढ झाली आहे. नद्या, विहीर, तलाव भरभरून वाहतील, त्यामुळे शेती आधारित उद्योग व्यवसाय भरभराटीला येऊ लागतात. शेती व्यवस्थेचा कायापालट होईल. हाच एक ध्यास घेऊन महायुती सरकार महाराष्ट्रात जलयुक्त शिवार योजना राबवत आहे. देवेंद्र फडणवीस यांची ही महत्त्वाकांक्षी योजना असल्याने राज्याच्या ग्रामीण विकासाची गेम चेंजर योजना झाली आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.